नमस्कार. राजा शिवछत्रपती या पुस्तकात एक उल्लेख वाचला की संत एकनाथ महाराजांनी आळंदीला संत ज्ञानेश्वर महाराजांचा शोध लावला.
हो, बरोबर आहे.
आणि म्हणजे तब्बल दोनशे पस्तीस वर्ष ती जागा लोकांना माहीत नव्हती असं. अम, हे कसं घडलं असेल? म्हणजे यामागची गोष्ट काय आहे? चला, आज यात जरा खोलवर जाऊया.
नक्कीच. विचार करा, ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतली तेराव्या शतकात आणि एकनाथ महाराज आले सोळाव्या शतकात.
हं, हं. म्हणजे हा जो मधला काळ आहे, साधारणपणे दोनशे पस्तीस वर्षांचा.
हो, या काळात समाधीस्थळाकडे अम, म्हणजे पूर्ण दुर्लक्ष झालं होतं. लोकांना जागाच नक्की माहीत नव्हती.
अच्छा.
परिसर म्हणजे अक्षरशः जंगल वाढलं होतं. झाडं, झुडपं, काटेरी वनस्पती, अगदी पडीक जागा.
बापरे, म्हणजे कोणी जातच नसेल तिथे.
अगदी, कोणी फिरकतही नव्हतं. त्यामुळे मग साहजिकच पूजा अर्चा, दिंडीवारी ह्या ज्या परंपरा होत्या त्या पूर्णपणे थांबल्या होत्या.
हम्म.
अशा वेळी खरं तर एका अधिकारी पुरुषाची, एका दृष्ट्या माणसाची गरज होती, जो हे सगळं पुन्हा उभं करू शकेल.
आणि मग असे म्हणतात की हा संकेत स्वतः ज्ञानेश्वर महाराजांनीच दिला, एकनाथ महाराजांना स्वप्नात दृष्टांत झाला, हे खरं आहे का?
हो हो, हे केवळ ऐकीव नाहीये, याचा अगदी स्पष्ट आणि लिखित पुरावा आहे. खुद्द संत एकनाथ महाराजांच्या एका अभंगातच याचा स्पष्ट उल्लेख आहे.
अच्छा, काय उल्लेख आहे? अभंग असा आहे, श्री ज्ञानदेवे येऊनी स्वप्नात सांगितली मात मजे लागी, अजान वृक्षाची मुळी कंठासी लागली, येऊनी आळंदी स्थळी काढवेगी.
हं. अविश्वसनीय. म्हणजे ज्ञानेश्वर महाराज स्वतः स्वप्नात आले आणि म्हणाले की माझ्या समाधीजवळ एका अजान वृक्षाची मुळी माझ्या कंठाला त्रास देते, तू येऊन ती काढ.
अगदी.
इतका स्पष्ट अभंगातून उल्लेख आहे म्हटल्यावर मग इतर पुराव्यांची गरजच उरत नाही.
खरे. म्हणजे मग त्या स्वप्नातल्या निर्देशानुसार एकनाथ महाराज निघाले आळंदीला. एकटे की भक्त पण होते सोबत?
नाही नाही, ते शेकडो भक्तांना सोबत घेऊन पैठणवरून आळंदीला आले. मोठा प्रवास होता तो.
बरोबर. मग इतक्या वर्षांनी तिथे पोचल्यावर काय दिसलं असेल त्यांना? समाधी लगेच सापडली का?
अजिबात नाही. म्हणजे परिसर तर पूर्ण ओळखायला येत नव्हता, जंगलच होतं सगळं. आणि तिथे अनेक जुन्या समाध्या विखुरलेल्या होत्या.
अच्छा, म्हणजे नक्की कोणती समाधी हे ओळखणं कठीण होतं.
होतं, खूप मोठं आव्हान होतं ते. पण स्वप्नात काहीतरी संकेत मिळालेला होताच.
हो.
त्यानुसार त्यांनी नंदीच्या खाली असलेल्या एका गुप्त दरवाजासारख्या ठिकाणातून आत प्रवेश केला.
अच्छा.
आणि असं म्हणतात की जिथे ते ध्यान लावून बसले होते, विचार करत होते, ती जागा आजही आळंदी मंदिरात श्री संत एकनाथ महाराज पार म्हणून ओळखली जाते.
एक दगडी चौथरा येतो.
हो का? तिथे आजही लोक नमस्कार करतात.
हो हो भाविक आजही तिथे नतमस्तक होतात.
आणि मग आत गेल्यावर, म्हणजे जवळजवळ दोनशे पस्तीस वर्षांनी ती समाधी उघडली गेली. काय झालं तिथे?
हो, आणि हा एक अत्यंत महत्वाचा आणि अ, म्हणू शकतो की ऐतिहासिक क्षण मानला जातो वारकरी संप्रदायात.
हम्म.
एकनाथ महाराज हे समाधी घेतल्यानंतर ज्ञानेश्वर महाराजांना प्रत्यक्ष पाहणारे पहिलेच व्यक्ती ठरले असं मानलं जातं.
बापरे.
आणि तिथे केवळ दर्शन नाही झालं, तर त्या दोघांमध्ये तीन दिवस संवाद चालला अशी पण मान्यता आहे.
तीन दिवस? काय चर्चा झाली असेल?
मुख्य विषय होता ज्ञानेश्वरीच्या मूळ प्रतिमध्ये झालेली भेसळ. म्हणजे बघा, ह्या अडीचशे वर्षांच्या काळात मूळ ज्ञानेश्वरीमध्ये लोकांनी अनेक बदल केले होते.
अच्छा, कसे बदल?
म्हणजे कोणी स्वतःच्या ओव्या त्यात टाकल्या, काही शब्दांचे अर्थ बदलले गेले, लिहिणाऱ्यांकडून चुका झाल्या. तर खरी मूळ ज्ञानेश्वरी कोणती यावर सविस्तर चर्चा झाली असं म्हणतात.
हम्म. म्हणजे ज्ञान आणि ग्रंथ जतन करणं किती महत्वाचं आणि कठीण काम आहे हे दिसतं यातून.
अगदी.
पण मग हे तीन दिवस एकनाथ महाराज आत होते, बाहेर जे शेकडो भक्त आले होते त्यांचं काय झालं? त्यांची खाण्यापिण्याची सोय?
हो, इथे एक खूप रंजक आख्यायिका आहे.
काय?
असं म्हणतात की एकनाथ महाराज आत असताना बाहेर जे भक्त होते त्यांची गैरसोय होऊ नये म्हणून स्वतः ज्ञानेश्वर महाराजांनी एका वाण्याचं रूप घेतलं.
काय सांगताय?
हो, आणि त्यांनी त्या सगळ्या यात्रेकरूंना तीन दिवस पुरेल इतकं शिधा म्हणजे धान्य, डाळी आणि लागणारी भांडी स्वतः पुरवली.
अविश्वसनीय. याचाही काही उल्लेख आहे का?
आहे ना, एकनाथ महाराजांच्याच एका अभंगात ओळ आहे, झाले ज्ञानदेव वाणी आले सामुग्री घेऊनी.
हं. अरे वा, म्हणजे ज्ञानदेवच वाणी बनून सगळी सामग्री घेऊन आले.
हो, अशी श्रद्धा आहे.
अविश्वसनीयच. मग हे तीन दिवस संपल्यावर एकनाथ महाराज बाहेर आले असतील, मग पुढे काय झालं? जीर्णोद्धाराचं काम कसं झालं?
हो, महाराज बाहेर आले आणि त्यांनी पहिल्यांदा काय केलं तर सगळ्या भक्तांना ज्ञानेश्वर महाराजांच्या दर्शनाची सोय केली.
कशी?
असं म्हणतात की त्यांनी एका छिद्रातून किंवा काहीतरी विशिष्ट रचना करून आत असलेल्या ज्ञानेश्वर महाराजांचं प्रत्यक्ष दर्शन सगळ्यांना घडवलं.
हं.
तो क्षण कसा असेल कल्पना करा.
खरंच अंगावर काटा येतोय.
त्यानंतर मग एकनाथ महाराजांनी पुढाकार घेतला. सगळ्या भक्तांना सोबत घेऊन तो सगळा परिसर स्वच्छ केला. जंगलतोड केली, काटेकुपाटे काढले, जागा साफ केली आणि मग मंदिराची पायाभरणी केली असं म्हणायला हरकत नाही.
हं, हं.
आज आपण आळंदीत ज्या मूळ समाधी चौथऱ्यावर डोकं टेकवतो तो मूळ चौथरा आणि तो गाभारा याचं बांधकाम संत एकनाथ महाराजांनीच केलं आहे.
म्हणजे फक्त शोध लावून ते थांबले नाहीत, तर त्यांनी पूर्ण जागेचा कायापालटच केला.
अगदी बरोबर. केवळ वास्तूचा नाही तर परंपरेचा सुद्धा.
अच्छा, म्हणजे?
म्हणजे त्यांनी ती जागा पुन्हा एकदा उपासनेचं, श्रद्धेचं केंद्र बनवली.
तिथे रोज पूजा अर्चा व्हावी म्हणून आपलेच काही विश्वासू शिष्य नेमले.
हो का?
हो, आणि आजही आळंदीतले जे परंपरागत पुजारी आहेत ते त्याच शिष्य परंपरेतले वंशज मानले जातात.
अरे वा, परंपरा आजही चालू आहे.
अगदी. इतकंच नाही तर त्यांनी तिथे काही विशिष्ट आरत्या रचल्या आणि गायला सुरुवात केली, जसं व्रततप तीर्थे, सहस्त्रदीपे, संत संकादिक भक्त या प्रमुख आरत्या.
हं.
या आजही आळंदीत आणि पैठणमध्ये सुद्धा मोठ्या भक्तिभावाने गायलं जातात. थोडक्यात काय, तर त्यांनी फक्त वास्तू नाही उभारली, तर उपासना पद्धती पण पुनरुज्जीवित केली.
खरंच, म्हणजे या सगळ्या माहितीतून हे इतकं स्पष्ट होतंय की संत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधीचा शोध, त्याचा जीर्णोद्धार आणि तिथली उपासना पद्धती पुन्हा सुरू करण्यात संत एकनाथ महाराजांचं योगदान किती मोठं, किती महत्वाचं आणि किती दूरगामी होतं. खरंच दोनशे पस्तीस वर्षांचा तो जो खंड पडला होता, तो त्यांनी सांधला.
अगदी. आणि यातून एक मोठा विचार पण पुढे येतो नाही का?
काय?
की कितीतरी अशी आपली ऐतिहासिक, सांस्कृतिक किंवा आध्यात्मिक महत्वाची स्थळं, सत्य अशीच काळाच्या ओघात विसरली जातात.
हो, खरंय.
आणि मग त्यांना पुन्हा प्रकाशात आणायला, त्यांचं महत्त्व लोकांपर्यंत पोचवायला कदाचित एका योग्य वेळेची किंवा एका योग्य दृष्ट्या व्यक्तीची गरज असते.
बरोबर, जसे एकनाथ महाराज.
अगदी. संत एकनाथांचं कार्य हे याचंच एक उत्तम उदाहरण आहे. आपला हा जो अमूर्ण वारसा आहे, ज्ञान आहे, ते शतकानुशतके कसं जपलं जातं, कसं पुनरुज्जीवित होतं, यावर हे एक प्रकारे भाष्यच आहे.
नक्कीच, यावर विचार करायला हवा.